नमस्कार, हा संपूर्ण आठवडा आपण आपल्या त्वचेबद्दल बघत आहोत की कोणते सिरम्स चांगले आहेत, कोणत्या क्रीम चांगल्या आहेत आणि कोणत्या प्रॉब्लेमसाठी काय क्रीम लावायच्या आहे. आजचा विषय आहे की तुम्हाला पिगमिटेशन्स म्हणजे वांगाचे डाग असले तर नेमक्या कोणत्या क्रीम आणि कोणतं सिरम आणि कशा प्रकारचं रुटीन असायला हवं. काही घरगुती टिप्स पण आहेत ज्या फार गरजेच्या आहेत पिगमिटेशन्स म्हणजे वांगाच्या डागांसाठी. आजचं सेशन नक्की संपूर्ण बघा आणि आमच्या अशाच आणखीन सेशनला आम्हाला फॉलो नक्की करा. बघा, सर्वात प्रथम एक लक्ष द्या की चेहऱ्यावर वांगाचे डाग का येतात त्याची मी तुम्हाला 2 ते 3 फक्त कारणं देईल, जास्त नाही लांबवणार. सर्वात पहिलं कारण आहे हार्मोनल इनबॅलन्स. दुसरं कारण आहे अनुवंशिकता, म्हणजे तुमच्या पूर्वजांमध्ये आई वगैरे वडिलांकडे असेल तर ते तुम्हाला होणार आहे. आणि सर्वात तिसरं मेन कारण आहे ते म्हणजे निष्काळजीपणा, कुठलीच क्रीम न लावणं आणि चेहऱ्याला कुठल्याच प्रकारचं आपण प्रोटीन्स न देणं आणि क्रीम न देणं ह्याच्याने सुद्धा पिगमिटेशन्स होत आहे. तर आता आपण याचे उपाय काय काय करू शकतो. खरं तर अनुवंशिकता जर असेल तर थोडं अवघड आहे, पण बाकी जर 2 गोष्टी असतील तर नक्की आपण पिगमिटेशन्सवर उपाय करू शकतोय. पिगमिटेशनसाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे कॉजिक ॲसिड. आता तुम्ही कॉजिक ॲसिड असलेल्या काय काय गोष्टी यूज करू शकताय. डर्माको कंपनीचं जे आहे फार्मसी प्रोडक्ट आहे, डर्माको कंपनीचं कॉजिक ॲसिड असलेलं एक सिरम आहे जे की तुमच्या वांगांना अगदी लाईट करते. दुसरं म्हणजे बटाटा. बटाटा तुमच्या स्किनमधल्या पिगमिटेशन्सच्या डागांना कमी करते. काय करायचं, असा छान बटाटा घ्यायचा आणि तो किसून काढायचा आणि एका ट्रेमध्ये ना छान तो बटाट्याचा किस टाकून द्यायचा आणि वरतून त्याच्यात पाणी घालून द्यायचं आहे आईसच्या ट्रेमध्ये आणि तुम्ही ते सेट करायला ठेवून द्या. त्याचे जे बर्फ आहेत ते तुम्ही जर चेहऱ्यावरून फिरवायला सुरुवात केली तर तुम्हाला तुमचे जे डाग आहेत तर ते बऱ्यापैकी कमी झालेले दिसतील. पण हा एक तात्पुरता उपाय आहे हे पण सांगेल. म्हणजे तुम्ही हे जर रेग्युलर करत राहिला तर रेग्युलरली तुमचे डाग कमी होणार आहेत. ज्या दिवशी तुम्ही हे बंद करणार त्या दिवसापासून पुन्हा हे डाग चालू राहतील. थोडक्यात याचा अर्थ हा आहे की तुम्हाला हे रेग्युलर करायचं आहे. दुसरा आहे कॉजिक ॲसिड. कॉजिक ॲसिड हा याचा एक चांगला लॉंग टर्म मिळणारा रिझल्ट आहे. जर तुम्ही हे बंद पण केलं तर 3 ते 4 महिने तुम्हाला पिगमिटेशनचा त्रास जो आहे तो दिसणार नाही. वेगळ्या वेगळ्या ब्रँडमध्ये पण आहे कॉजिक ॲसिडचे, जसं की ऑर्डिनरीमध्ये पण आहे, मिनिमलिस्टमध्ये पण आहे. पण मी डर्माको सजेस्ट का केलं, कारण की डर्माकोमध्ये ट्रायल पॅक मिळतात. अगदी छोटंसं तुम्हाला 90 रुपयाचं पॅक मागवता येतं. 90 रुपयाचं तुम्ही ते ट्राय करून बघू शकताय. तुम्हाला 10-15 दिवस पुरेल एवढं त्यामध्ये ते येत असते आणि तुम्ही ते लावायला सुरुवात केली की तुम्हाला डाग जर कमी वाटले तर तुम्ही मोठी बॉटल घेऊ शकता. ट्रायल पॅक मागवता येत नसतील तर कृपया मला 7755925370 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला नक्की ट्रायल पॅक मागवायची लिंक देणार आहे. 90 ते 99 रुपयापर्यंत हे छोटंसं एक ट्रायल पॅक येते, 15-20 दिवस पुरेल एवढं. कॉजिक ॲसिड सिरम हे रेग्युलर नाही लावायचं, हे सगळ्यांनी पहिले लक्ष द्या. कॉजिक ॲसिडचं सिरम हे तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस रात्री झोपताना लावायचं आहे. आणखीन तुम्ही वांगाच्या डागासाठी काय करू शकताय, तुम्ही वांगाच्या डागांसाठी व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स किंवा व्हिटॅमिन सी फूड जे आहे ते घेऊ शकतात. म्हणजे थोडक्यात व्हिटॅमिन सीचं तुम्ही ऑरेंज खाऊ शकतायत, लिंबू तुमच्या आहारामध्ये घेऊ शकतायत आणि त्याचबरोबर तुम्ही ते जर जमत नसेल तर तुम्हाला व्हिटॅमिन सीच्या ज्या लिमसीच्या टॅबलेट मिळतात, ज्या आपण कोरोनामध्ये घेत होतो, त्या टॅबलेट घ्यायला सुरुवात केल्यावर ऑटोमॅटिक तुमच्या शरीरावर म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जे वांगाचे डाग आहेत तर ते तुम्हाला कमी झालेले दिसणार आहे. हा एक खूप बेस्ट आणि परमनंट इलाज आहे. जर तुम्ही हे केलं कंटिन्यू, तुम्ही जर काही 40 ते 45 दिवस केलं तर तुमचे डाग तुम्हाला पूर्णपणे गेलेले दिसतील. आणखीन आपण काय करू शकतो याच्यावर, तर खूप छोटे छोटे असे काही काही उपाय आहेत जे मला असं वाटते की तुम्ही रेग्युलरमध्ये करायला पाहिजे. जसं की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर हे रोज लावायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, वांगाचे डाग वाढू नये याची नेहमी काळजी घ्यायची. वांगाचे डाग हे असे बुरशीसारखे थोडे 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 करून वाढत जातात मागे मागे आणि इकडे नाकाकडे, माफ करा. तर वांगाचे डाग वाढू नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर वांगाचे डाग न वाढण्यासाठी तुम्हाला SPF लावणं गरजेचं आहे. म्हणजे उन्हामध्ये बाहेर पडताना तुम्हाला सन प्रोटेक्शन फॉर्म्युला म्हणजे एक चांगली सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. जर तुम्ही चांगली सनस्क्रीन लावली तर तुमच्या वांगाच्या डागांना बिलकुल ऊन लागणार नाही आणि त्यांचं चांगल्यापैकी संरक्षण होईल आणि कळत न कळत हळूहळू तुम्हाला दिसेल की ते वांगाचे डाग ग्रे ग्रे होत चालले आणि ग्रे होऊन होऊन ते स्किन कलरचे होऊन जातील. तर SPF कोणते कोणते चांगले आहे ते पण मी तुम्हाला सांगते. ज्या पण इथे महिला आहेत की ज्यांना SPF निवडता येत नाही आहे, अशा बऱ्याच महिला आहेत त्यांना मी चांगले चांगले SPF suggest करेल. तर तुम्ही डॉक्टर रोशेलचं पण वापरू शकताय, ते पण एक SPF खूप चांगलं आहे. याचबरोबर तुम्ही न्यूट्रोजिना SPF 50+ ज्यांचे डाग जास्त वाढलेले आहेत आणि ज्यांना स्पेशली रोज उन्हाळ्यात बाहेर पडावं लागतंय यांनी न्यूट्रोजिना SPF 50+ वापरू शकताय. परंतु प्रॉब्लेम हा आहे की खूप जणांची स्किन ऑइली असते आणि त्यांना न्यूट्रोजिनाचं क्रीम जे आहे तर ते सूट होत नाही. SPFमध्ये नेहमी लक्षात ठेवा, मी याचं एक वेगळं सेशन घेणारच आहे असेही. SPF oily स्किनवाल्यांसाठी वेगळं आणि ड्राय स्किनवाल्यांसाठी वेगळं आहे. ऑइलीवाल्यांनी SPF gel वापरावं तर ड्रायवाल्यांनी SPF cream वापरावी. तर जर तुम्हाला न्यूट्रोजिना SPF खूप ऑइली होत असेल तर तुमच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे VLCC मधलं मॅट फिनिशिंगचं. पण माझं सर्वात आवडतं आहे ते म्हणजे पिलग्रीम. मला पिलग्रीमचं SPF लावायला खूप जास्त आवडते, कारण की पिलग्रीमचं SPF हे ड्राय आणि ऑइली दोघं स्किनसाठी आहे आणि माझी कॉम्बिनेशन स्किन आहे, ड्राय पण नाही आहे आणि ऑइली पण नाही आहे. सो त्याच्यामुळे मला पिलग्रीम चालतं आहे. पिलग्रीम ड्रायवाल्यांनी पण लावा आणि पिलग्रीम ऑइलीवाल्यांनी पण लावा, छान आहे आणि त्याचे रिझल्ट पण छान आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या ब्रँडची घेऊ शकतात. फिक्स डर्मा आहे, डर्मा को पण आहे, मिनिमलिस्ट आहे, ऑर्डिनरीचे पण SPF आहे. तुम्हाला आवडेल आणि परवडेल तसं तुम्ही SPF घेऊ शकता. आणखीन माहितीसाठी मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा आणि अशा आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.
रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्यासाठी उत्तम असे फेस पॅक कोणते आहेत जे तुम्ही घरगुती बनवू शकतायत आणि कुठल्या प्रॉब्लेमवर म्हणजे पिंपलवर कोणता वेगळा फेस पॅक बनवायचा आहे, डागांवर कोणता बनवायचा आहे, यावरचा आजचं दुपारचं 3चं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि लहान मुलांसाठी मी वैदिक मॅथ घेऊन आलेली आहे. वैदिक मॅथचे क्लासेस चालू झालेले आहेत, म्हणजे चालू नाही झालेले आहेत, ॲडमिशन झालेले आहेत आणि त्यांना मटेरियल पाठवण्यात आलेलं आहे. अजूनही ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल घेऊ शकतात. फक्त 999 रुपये फी आहे. ओके, 999 रुपयामध्ये तुमचे वैदिक मॅथची एक लेवल होणार आहे. शनिवार आणि रविवार क्लासेस असणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील ज्याचे रेकॉर्डेड पण मिळतील. पर्सनली लक्ष दिले जाणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.